विठ्ठलभक्ती चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण दत्त जयंती विशेष दत्त महाराजांचं भजन घेऊन आलेलो आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, दत्त प्रभूचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, गाणगापुराचा. ब्रह्मा विष्णू महेश्वर मूर्ती साजिरी, ब्रह्मा विष्णू महेश्वर मूर्ती साजिरी, मूर्ती साजिरी. दया करी दिनावरी कृपाळू हरी, दया करी दिनावरी कृपाळू हरी, कृपाळू हरी. संग सोडिला मी आता माया मोहाचा, संग सोडिला मी आता माया मोहाचा, माया मोहाचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, गाणगापुराचा. छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, दत्त प्रभूचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, गाणगापुराचा. प्रपंचाचा मोह पाश दूर होऊ दे, प्रपंचाचा मोह पाश दूर होऊ दे. ध्यानी मनी स्वप्नी तुझी मूर्ती पाहू दे, ध्यानी मनी स्वप्नी तुझी मूर्ती पाहू दे, मूर्ती पाहू दे. पतितांना उद्धरती भाव दिनाचा, पतितांना उद्धरती भाव दिनाचा, भाव दिनाचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, गाणगापुराचा. छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, दत्त प्रभूचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, गाणगापुराचा.
काशीराज विश्वराज संग माऊली, काशीराज विश्वराज संग माऊली, संग माऊली. दर्शनास चला जाऊ त्यांच्या लवकरी, दर्शनास चला जाऊ त्यांच्या लवकरी, त्यांच्या लवकरी. वेळ थोडा उरला त आयुष्याचा, वेळ थोडा उरला त आयुष्याचा, आयुष्याचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, गाणगापुराचा. छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, दत्त प्रभूचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, गाणगापुराचा, गाणगापुराचा. काशी द्वारकेचा हा ध्यास लागला, काशी द्वारकेचा हा ध्यास लागला, ध्यास लागला. अंत नको पाहू आता भक्तवत्सला, अंत नको पाहू आता भक्तवत्सला, भक्तवत्सला. ठेवी आता शिरी हस्त वरद कृपेचा, ठेवी आता शिरी हस्त वरद कृपेचा, वरद कृपेचा. रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, गाणगापुराचा. छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, छंद मला लागला हो दत्त प्रभूचा, दत्त प्रभूचा. रस्ता मी धरिला आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, रस्ता धरिला मी आता गाणगापुराचा, गाणगापुराचा, गाणगापुराचा.
धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी.